फिरायला जायचंय? कुठे जायचं? मैदानात? चला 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 चला, जायचं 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 जायचं, चला. हा, हा, हा. खुश. हो. चल, हात पकड, हात पकड, हात पकड. असं गप झोपलाय तू. उघड दरवाजा, उघड ना तू. असं नाकाने उघड ना, असं उघड, उघड तुझ्या नाकाने.
गेलं डायरेक्ट.
मी नाही उघडणार, तू उघड तरच मी येईन. जा. दरवाजा बंद करायला पळून जाईल. हा याला मी नाही येणार, जा तुझ्या पप्पाला सांग जा. रोज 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 काय मलाच घेऊन जातो, मी येत नसते. तू माझ्या मागं मागं फिरू नको, मा मागं मागं फिरू नको. त्यांचा चष्मा आणि त्यांचा मोबाईल करशील कापी देतील. गप्प बस. इथं घरात गप्प बसता येत नाही तुला? नाही बसता येत? देऊ फटका, देऊ असा फटका जोरात. काय आहे तुझं बाहेर सारखं सारखं?
जा ना, ऊन पडले त्याला घेऊन बिचारायला जरा.
बिचारायला काय, बिचारा अख्खा मैदान हिंडवून आणतो मला.
गाडीची चावी घेऊन जा, जा एक राऊंड मारून ये.
आणि नको नको, मी नाही नेणार बाहेर.
मग त्याची रोजची रुटीन घे, त्याला रोजचं सवय लावली फिरायची तर तो तसंच करणार ना.
हा ना, रोज रोज मैदानात नाही म्हणतो, रोज मैदानात नाही बोलतो.
चावी घेऊन जा. चल मी येतो पाहिजे तर.
हा
चल
जा तुझ्या पप्पा बरोबर जा.
चल जाऊया आपण, चल तू पण चल.
मी नसते येत, तुम्हीच जावा.
चल
नको नको. खुश झालाय बघ. पण याला कोण नेणार आहे? मी नाही नेणार. जा तिकडे जा, सगळे कुत्रे मागं लागतील ना तुझ्या पप्पाच्या, तर समजल. जा जा तिथं.
चल.
हम्म, जा एकटाच जा, मी नाही येणार. बघूया आता जातोय का त्यांच्या बरोबर. हा आज आज घेऊन जाणार आहेत ते, बघूया.
नाही मी नाही घेऊन जाणार.
नाही नाही, जा आता घेऊन जावा.
चल
लय बोललेत ना. गाडीची चावी.
चल, मला गाडी चेक करायची, तू त्याला फिरव, मी गाडी चेक करतो. काय काय केले क्लच ब्लच बघू दे ना मला जरा,
हम्म,
ते बघितलंच नाही.
जायचंय जायचंय जायचं.
ये खिडकी टायगर. हो मांजर.
कुठे जायचं? चावी चावी आणि इकडे, ती चावी आणि इकडे.
जरा चावी धर.
पकड, हा हा पकड.
जरा आता पकड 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 चावी.
त्याच्या गळ्यात घाला, त्या पट्ट्याला अटकावा.
गळ्यात घाला त्याच्या तोंडात जावा. नाही, मला नको उठवा येऊ. मी नाहीच ते येणार, मी नाही येणार, मी नाही येत, नाही येत.
तुमचे पन्नास दिले का नाही दिले? परत दिले का पन्नास रुपये?
लागले बोंबलायला, लागले बोंबलायला. हे बघ, ही फावडी आहे ना, हिला लय मस्ती आहे. पोरगा आला रे आला की लागलं वडा. अरे वा, झाड बघ माझं केवढं मोठं झालं, मस्तपैकी लावलेलं ते. आणि हा काळू आलाय. कालिया आ गया तू, आ गया आ गया. ते बघ ना येडी कशी ओरडतायत. चावी घेतली ना टायगरच्या बाप्पानी, गाडीजवळच उभा राहिलाय इथंच. ए भाई काय करतो? तुम्हाला पावसातून पण सुट्ट्या नसतात का रे? हा
काय नाही.
ते बघून बी बघ ना किती पळतोय, रडतोय का ओरडतोय. टायगर पकड त्याला, पकड टायगर, पकड पिल्लाला. कुठे गेला तो? कुठे गेला? ते बघ. हा
केमला घेऊन जा. केम केम हॉस्पिटलला घेऊन जा.
टायगर आला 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 आला. बाबल्या आला माझा. किती गोंधळ घातलाय बघा या कुत्र्यांनी. पोरगा माझा एका शब्दानी बोलत नाही आणि यांचा नुसता बाजार उठलाय. अरे मिस्त्री इधर हो आप. कुठं कुठं काम करतायत? मिस्त्रीने आवाज दिलाय. आपल्या शेजारी काम चालू आहे ना बाजूच्या घरात, तर तिकडचे मिस्त्री आहेत इथं. तर इथं काय करतायत बघूया. अरे क्या इधर उधर इधर उधर एक ही जगह पे पूरा काम कर डालो ना.
नहीं, इधर भी काम चालू है ना,
इधर आधा उधर आधा
इधर भी काम चालू है.
चालू है.
हाँ, इधर प्लास्टर भी तुम्हारा बनाएंगे.
हाँ ये डबल मालिक है. दिवाली में
हाँ, दिवाली के पहले बनवाओ ना,
पहले बनवाऊ? अरे तो बारिश आएगी ना.
ऑफर मिलेगा ना, बढ़िया ऑफर मिलेगा.
हाँ नहीं, तभी कैसा रेट कम रहेगा ना तुम लोगों का. अभी कितना हजेरी है?
अभी कितना है? बस वही आठ सौ है,
आठ सौ है मिस्त्री का, आठ सौ है.
तेरह सौ मिस्त्री का, तेरह सौ.
कितना? चल तेराशे.
हाँ,
तुम लोग सौ रुपये बढ़ा के ही बोलोगे.
अरे नहीं, तेरह सौ है मिस्त्री का.
हाँ, तो तब तब ग्यारह सौ हो जाएगा ना सब.
सीजन में पंद्रह सौ हो जाएगा.
सीजन तभी रहेगा नहीं, सीजन तो मई महीने में रहता है.
नहीं, दिवाली के बाद सीजन आएगा.
हाँ, ये बीच में क्यों ऐसा कि, किया है?
क्या रे टाइगर?
टाइगर आ गए देखो ढूंढने के लिए.
हाँ, वो भाभी का साथ नहीं छोड़ता है.
मम्मा किधर गई? साथ नहीं छोड़ता हो. इथून बघा किती खाली उ-
ये उधर क्या टावर ले रही हो?
<laughs> अरे इतना का है नसीब हमारा भाई, हम टावर ले ले. हाँ, हम तो झोपड़पट्टी में रहते हैं, टावर में कब जाएंगे रहने के लिए?
तुम्हारा झोपड़पट्टी किधर है?
तो ये क्या है, झोपड़पट्टी ही है ना? हे बघा इथून सगळी आहे की नाही?
बिल्डिंग के बराबर है.
हे डोंगरावरती बघा, ही डोंगर वस्ती आहे, ही पहिले संपूर्ण झोपडपट्टी होती.
ये मेरा सुनोगे कि अपनी गाओगे?
हाँ
वो बिल्डिंग के बराबर है झोपड़पट्टी.
हाँ, काहे का बिल्डिंग का रेट देखो, झोपड़पट्टी का रेट देखो. ये तो इधर तो बारह तेरह लाख में रूम मिलता है, उधर तो पचास साठ सत्तर लाख में मिलता है.
खाना, अरे यार खाना वो भी खाते, खाना तुम भी खाती हो कि नहीं खाती हो?
लेकिन फर्क है ना, वो मॉल का खाते हैं, हम लोग राशन का खाते हैं.
क्या फर्क है? नहीं नहीं, तुम भी तो ऑर्डर से मंगाते हो.
अरे नहीं नहीं, ऑर्डर वॉर्डर कुछ नहीं मंगाते भैया, हम लोग घर में बना के खाते हैं. चला, त्यांचं काम चालू आहे. माझा पोरगा कुठे गेला काय माहिती, चाललंय त्याचं तिकडं, बघू दे कुठे गेला माझा पोरगा. तो बघ खगो बाई.
गाडी जाऊन बसलो.
याला कोण कुठं नेणार आहे पण फुकट. अरे टायगर तुला फसवता येईल, कुठं नेणार नाही, उतर खाली. हा एक बघायला आलेत, गाडीचं काम केलंय थोडस ना, तर गाडी व्यवस्थित कशी चालते का नाही ते का. काळू तुला यायचंय, यायचंय तुला? हा हिरोला किती गाडी जाऊन बसलाय. ए उतर खाली, म्हणा बसला गाडीत. ए परा तागुडी, ए फिरायला जायचं उद्या, जाऊ आपण उद्या फिरायला. उद्या जायचं टायगरला घेऊन फिरायला. हा बाबली येशील ना उद्या? गाडी साफ करायची तेव्हा त्या दिवशी आपण गेलेलो ना. कोणाला तर रवीला सांगा ना अजून पुसायला हो हाय तर. हा माझ्या भावाला सांगून येते. ए बस इथंच, जाऊ नको कुठं हा, फिरायला. फिरून या टायगर, बाय बाय. गावाला चालला? गावी चालला? व्यवस्थित आहे का आता?
एक्सिलेटर फास्ट आहे थोडं,
हा मग वास असणार ना, सगळं काम केलंय.
सेटिंग करायला लागेल त्याची.
हा मग तेच ना, सगळं नवीन टाकलंय आम्ही, ए बी सी सगळी, ॲक्सिलेटर, ब्रेक, क्लच, सगळं त्याचं काम पूर्ण ओके केलंय आहे ना. काम करताना सुद्धा आपले फॅन तिथं भेटले, जे मेकॅनिक होते ना, ज्यांचं दुकान होतं मेकॅनिकचं, तर ते आपले फॅन होते, टायगरचेच फॅन होते. त्यांनाही ओळखलं टायगरचे पप्पा आणि अशी ओळख निघाली. आपल्याला चांगल्या प्रकारे असं त्यांनी काम करून दिलेलं आहे मस्त गाडीचं. खूप वर्ष झाले गाडीला, गाडीचं काम नव्हतं ना केलेलं, व्यवस्थित गाडी पळत नव्हती. तर असंच एकाकडून नंबर घेतला, तो बोलला ह्या मेकॅनिककडे जावा. तिथं गेलो आम्ही. गेल्याच्या नंतर मग ओळख निघाली, मग टायगर. असा माझा टायगर सगळीकडे तर मला कामी यायला लागलाय. जिथं जाऊ तिथं माझा टायगर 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 झालाय. टायगर फेमस होत चाललाय, टायगरचे फॅनही वाढत चाललेले आहेत आणि त्याच्यामुळे आमची सुद्धा प्रसिद्धी होत चालली असं. ठीक आहे, चला. पोरगा बसलाय गाडीत, दरवाजा काही इथून बंद नाही आहे आणि याला कोण नाही कुठं नेणार आहे काय माहिती. आलंय खुश झालाय गाडीत, विनाकारण जाऊन बसलाय. नेणार तर कुठंच नाहीयेत ते, फक्त गुरगुर करणार गाडी. बसा बसा, आपण काय स्टाईल मध्ये पोरगा बसलाय. वा वा रे वा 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 वा. कोण नेणार आहे कुठं? कोण नेणार आहे कुठं? नेणार आहे कोण? हा, काय झालं? काय काय तुला घ्यायचंय? तुला घ्यायचंय? बिस्किट खायचे? काय झालं तुला? बाबांनी खाऊ नाही दिलं? या बाबांनी खाऊ नाही दिलं? टायगर तो बघ गाडीत बसलाय जाऊन. त्याला वाटतंय फिरायला नेणार आहेत आणि बसलाय गाडीत जाऊन. त्या ते असे चालू करून बघतायत. का चळ्या आहे? आज सगळे आलेत, सगळे आलेत. अरे का चळ्या, अरे कालिया.
तुला एवढं कॉल केलेलं समजतं ना मग.
आ मस्त चाटा चाटा सगळं चाटा या घाणीगुणीतून आणि मस्त तोंडाला तोंड लावा. हा का? पप्पू घ्यायची, पप्पू घ्यायची. अजून इकडची उचलून घेऊ, उचलून घेऊ, कशी उचलून. भारी आहे. घ्यायचं का उचलून? अरे पडला. आता तुला उचलून घेऊ. तू जड आहे. अरे तुला घेतला ना आता, आता त्याला घेऊ द्या ना. तुलाच घ्यायचं, तुलाच घ्यायचं. आनंदी आनंद गडे, आनंदी आनंद गडे. मारायला मारायला मार.
सगळे तुला काय
मला आंघोळ करायची. लय उभं राहायला यायचं याला आहे ना. तो जाऊन बसलाय बघ गाडीत. जातो का तू पण गाडीत?
नाही.
चल मी चालली आता, बाय बाय. चालली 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 जाते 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 जाते.
आता आला, आता तो पळाला गेला, पळतो कुठे गेला. वाणी बिस्किट दे. वाण्याची तर यायला रस्ताच ठेवला नाही बाबा, सगळं गटार चॉकअप. आम्हाला बिस्किट. अगं बाई, या कोण आला? ए बाबा काय आहे? जा आतमध्ये, जा आतमध्ये जाऊन ये, बिस्किट घेऊन जा, जा वाण्याच्या दुकानात जा, जा बिस्किट आणा. सगळं जाऊन आता खोज करून यायला आतमध्ये. आला बिस्किट घेतले ना तुझ्या मित्रांना? काळूला पळतोय नुसतं, गाडी घेऊन मला नेतायत का नाही, गाडीत जाऊन बसलाय आतमध्ये. हा थांब आले. दोन दे, तीन दे, चार दे. अरे मग एकदा एवढे कसे नेऊ मी? मोठे द्यायचे ना
मला बोलायचं मोठा देतो त्या.
मग दहावाले दोन दे ना असे. दे वीस राहिल्या. आला परत हा. हे बघ घेतले, चल आपण उभा आहे इथंच. हा, चला चल खुश गेला. ए रवी धर दे ना. ए त्याला काय करू नको, आला मार खाणार नाही तर. बाकीचे कुठे गेलेत काय माहिती. हा आहे ना, येणार नाहीत कोण, याला घेऊन जाते मग दे तू त्यांना. हे काळूला दे. कान काप्या कुठं गुल झाला काय माहिती, तो बघ तिकडे गाडीवर जाऊन बसलाय. ए चल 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 आता घरी चल. चला संपा संपा, चला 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 चला, सरळ घरी चालायचा. झाली तुझी सफर आता, गपचूप घरी. दुकानात नाही जायचं आणि कुठं कुठं सुसू करायची नाही, सरळ चालायचं. चल चल या
चल चल.
या फावडीला ना जरा फटके दिले पाहिजेत, लय बोंबलते जीव काढून काढून. ए मी चालले नाही का, कोणाच्या पण घरी जायचं नाही सांगितलं एकदा. इकडून चाल, चल इकडं पागल. चला आम्ही चाललो आता घरी, आमची सफर झालेले, आम्हाला कामधंदेच नाहीत, आता घरी चाललो.
हा चला, तुम्हाला तेवढीच काम धंदे आहेत, हा. सण करा, फिरा.
<laughs> मग अहो कुठे लांब फिरतो, इथं इथंच फिरतोय ना आम्ही, लांब फिरतोय का मग? चला तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.